Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. solapurकरांनो, एकवीस दिवस या ठिकाणावरून फिरू नका, प्रतिबंधित क्षेत्र घोषित.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव, सिद्धेश्वर तलाव आणि खंदक बाग या ठिकाणी गेल्या चार ते पाच दिवसांपासून सुमारे पासष्ट ते सत्तर कावळे मेले आहेत. या कावळ्यांचं पोस्टमार्टम केल्यानंतर चौदा कावळे बर्ड फ्लूच्या विषाणूमुळे मेल्याचं सिद्ध झालंय. शिवाय या परिसरात दोन घारी आणि दोन बगळे देखील मृत्युमुखी पडलेत. याची गंभीर दखल पशुसंवर्धन विभागानं घेतली आहे. याची लागण इतर वन्य प्राण्यांना होऊ नये म्हणून तसंच त्यांच्यापासून नागरिकांना देखील धोका होऊ नये म्हणून Solapur शहरातील या तीनही ठिकाणी उद्यापासून पुढील एकवीस दिवस नागरिकांना मॉर्निंग वॉक किंवा कोणत्याच कारणासाठी फिरता येणार नाही. ही तीनही क्षेत्र प्रतिबंधित केल्याबद्दलचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काढलेत. महापालिकेच्या माध्यमातून या तीनही ठिकाणी गेट बंद करून पुढील एकवीस दिवस नागरिकांनी या ठिकाणी फिरू नये असे बोर्ड लावले असल्याची माहिती डॉक्टर चौगुले यांनी दिली. Solapur आत काल नोंदवलं होतं चाळीस पूर्णांक आठ अंश तापमान. आज पुन्हा तापमान वाढलं, एक्केचाळीस पूर्णांक एक अंश तापमानाची नोंद. दहावी बारावीच्या परीक्षा तसंच आगामी कालावधीत होणारे सण अर्थात रमजान, रंगपंचमी या सणांच्या पार्श्वभूमीवर Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलनं यांच्यावर बंदी घालणारा आदेश काढला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी होळी आणि धुलिवंदनानिमित्त Solapur शहर जिल्हावासियांना दिल्या शुभेच्छा.
होली की मैं तहे दिल से आप सबको शुभकामनाएं देती हूँ.
Solapur हैदराबाद रोडवर दोड्डी गावाजवळ आयशर टेम्पोनं शुक्रवारी दुपारी घेतला पेट. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात Solapur चे विविध प्रश्न पोटतिडकीनं मांडल्याप्रकरणी Solapur शहरातील खंदक बागेत हरळी प्लॉट योगासन मंडळाच्या वतीनं आमदार देवेंद्र कोठे यांचा करण्यात आला सत्कार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजे.
म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
होळीनिमित्त Solapur च्या चौपाडमधील रजपूत समाजाच्या वतीनं आज सायंकाळी काढण्यात आली रंगगाड्यांची मिरवणूक. विविध पारंपरिक गीतांवर नाचले समाज बांधव. माणिकराव कोकाटे यांना खोटी कागदपत्र प्रकरणात अपात्र ठरवलं तर पोटनिवडणूक घ्यावीच लागेल, नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं नोंदवलं निरीक्षण. अजित पवारांच्या घरी येणार सुनबाई, धाकटे चिरंजीव जय पवार यांचं ठरलं लग्न, शरद पवारांचा जोडीनं घेतला आशीर्वाद. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या न्यायाधीशांनी निलंबित पोलीस अधिकाऱ्यांसोबत साजरी केली धुळवड. निष्पक्ष सुनावणीवर अंजली दमानिया यांनी व्यक्त केला संशय. माझं काही खरं नाही म्हणणाऱ्या जयंत पाटलांनी बारामतीत शरद पवारांची घेतली भेट. म्हणाले, मी नाराज नाही, पण बाहेर बोलायची चोरी झालीय.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना नाना पटोले यांनी दिली मुख्यमंत्रीपदाची ऑफर. म्हणाले, दोघे काँग्रेसबरोबर आल्यास दोघांनाही काही दिवस मुख्यमंत्री करू. राज्यभरात धुळवडीचा मोठा उत्साह. सिने कलाकार, राजकीय नेत्यांनी साजरी केली धुळवड. अनेक शहरांमध्ये मटन, चिकन घेण्यासाठी लांबलचक रांगा. एका व्यक्तीला बॅटनं मारहाण केल्याच्या प्रकरणात सतीश उर्फ खोक्या भोसलेला सात दिवसांची पोलीस कोठडी. भावावर कायद्यानुसार कारवाई करा, पण आमचं घर तोडणाऱ्यांनाही सोडू नका. सतीश भोसलेच्या बहिणीची सरकारकडे न्यायाची मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, भगवा रंग कोणाचा द्वेष करणारा नाही. भगव्या रंगासोबत येण्याची इच्छा असणाऱ्यांनी आमच्यासोबत यावं.
Shine hundred C C down payment फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव, विवो डाऊन पेमेंट फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार रुपयांचा bonus. Kaizen Honda, head office, employment Chowk, Solapur. Mobile पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile सत्तर वीस चौतीस छप्पन्न तीस.
वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह I P L दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीच्या सामन्यांमध्ये खेळणार नाही, बंगळुरूमध्ये करतोय रिकव्हरी. होळी व रमजानचा शुक्रवार एकत्र आल्यानं उत्तर प्रदेशात मशिदी झाकल्या आणि नमाजाच्या वेळा बदलल्या, बळजबरीनं रंगवण्यास बंदी. धार्मिक उन्माद देशाला आणि धर्माला परवडणार नाही, संजय राऊत यांचा इशारा. देशात होळीला मशिदी झाकून ठेवण्याची वेळ आल्याचा घणाघात. पुण्याच्या दगडूशेठ गणपतीला द्राक्षांचा भव्य नैवेद्य, दोन हजार किलो रसायनमुक्त द्राक्षांची आरास करून द्राक्ष महोत्सव केला साजरा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.